मंचर शहरामध्ये आपले महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय देवदत्तजी निकम यांचा दौरा हा मंचर शहरामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून तर आत्तापर्यंत या ठिकाणी चालू आहे आणि अत्यंत चांगला असा प्रतिसाद या मंचर शहरामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही पाहतोय की वाडी वस्तीवरती त्या ठिकाणी जात असताना महिला असतील, युवक असतील, तरुण असतील आणि वृद्ध असतील, एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा महाविकास आघाडीला देवदत्तजी निकम यांना त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. मंचर शहरामध्ये या पूर्वकाळात देखील ज्या वेळेला निवडणुकांचं वारं आम्ही पाहिलेलं आहे आणि मंचरचं ज्या वेळेला एकंदरीत निवडणुकी अशी जशी जशी जवळ येत असते त्या प्रमाणामध्ये निवडणुकीचा हे वातावरण त्या ठिकाणी तापत असतं, परंतु आज एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाकडं त्यांचा कल आम्हाला पाहायला मिळालेला आहे. 13 तारखेला या मंचर शहरामध्ये आपले सर्वांचे नेते, महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा ही दुपारी 3 वाजता त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. बागल यांचं मैदान एक मोठ्या प्रमाणामध्ये ही जाहीर सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी मी आव्हान करीन या ठिकाणी मंचर आणि मंचर पंचक्रोशीतील आंबेगाव तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनी त्या ठिकाणी येऊन आपले नेते पवार साहेब यांचे विचार त्या ठिकाणी ऐकावेत अशी मी सर्वांना या ठिकाणी जाहीर विनंती करतो. एक आग्रहाचं निमंत्रण आपल्याला देतो आणि एक चांगला प्रतिसाद या मंचर शहरामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्तजी निकम यांना त्या ठिकाणी मिळत आहे. अजून देखील 4-5 वाड्या वस्त्या राहिलेल्या आहेत, आम्ही त्या ठिकाणी देखील रात्री 10 पर्यंत त्या ठिकाणी जाणार आहोत आणि अशा प्रकारे या ठिकाणी आजचा दिवस हा मंचर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी नियोजन करून मंचरकरांनी एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांचा मंचर शहराचा गावभेट दौरा होता. सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही मंचर शहरामध्ये प्रत्येक वाडी वस्तीमध्ये भेटी द्यायला सुरुवात केली आणि मला सांगायला आनंद वाटतो की या मंचर शहरातील ज्येष्ठ मंडळी असतील, सर्व समाजातील, फार अल्पसंख्याक समाजापासून तर व्यापारी बांधवांपर्यंत, तर आमची बाजारपेठेतील जुनी जाणती मंडळी आणि विशेषतः मंचर शहरातील तरुण वर्ग यांचा एक उत्स्फूर्त असा भरभरून प्रतिसाद निकम साहेबांना या ठिकाणी मिळत आहे. पवार साहेबांच्या माध्यमातून, उद्धव साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जी काही क्रांतीची मशाल आता पेटलेली आहे आणि तुतारी हातामध्ये घेऊन आम्ही मंडळी सगळी पुढे निघालेलो आहोत, तेव्हा या ठिकाणी मंचरकरांना मी मनापासून धन्यवाद देतो. जसा प्रतिसाद आज या दौऱ्यामध्ये दिलेला आहे तोच प्रतिसाद येणाऱ्या 20 तारखेला तुतारी फुंकणारा माणूस हे 3 नंबरचं बटन दाबून त्या ठिकाणी लोक आम्हाला निश्चित प्रकारे देतील. अजूनही आम्हाला अनेक वाड्या वस्त्या बाकी आहेत. रात्री 10 वाजेपर्यंतचा टाईम आहे. आम्हाला मंचर आज उमेदवारांच्या माध्यमातून सगळं फिरायचं आहे, पण होतंय का नाही शंका आहे. प्रत्येक ठिकाणी लोक रस्त्याला थांबतात, महिला भगिनी ओवाळायला येतात, स्वागत करतात. यापूर्वी मंचर शहरात मी स्वतः उमेदवार असतानाही पाहिलेलं आहे, पण आता जो मिळणारा प्रतिसाद आहे तो प्रतिसाद हा अभूतपूर्व प्रतिसाद आहे. त्यामुळं मंचर शहरातनं आम्ही सगळी मंचरकर मंडळी निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य या मंचर शहरातनं देवदत्त निकम यांना दिल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आम्हाला या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर येत्या 13 तारखेला परवा दिवशी मंचर शहरामध्ये आमच्या महाविकास आघाडीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा दुपारी 3 वाजता हायवे शेजारी असणारं बाळासाहेब बागल यांचं मैदान, या मैदानामध्ये मी आपल्या माध्यमातून मंचर शहरातील आणि परिसरातील सर्व माता भगिनींना, तरुण बांधवांना विनंती करतो की हजारोंच्या संख्येनं आपण या ठिकाणी पवार साहेबांचे विचार ऐकायला यावं आणि पुन्हा एकदा विनंती करतो की तुतारी फुंकणारा माणूस 3 नंबरचं बटन दाबून देवदत्त निकम यांना प्रचंड मताधिक्यानं विजय करावं ही विनंती. धन्यवाद.
मंचर शहराच्या आमचा आधारस्तंभ, महाराष्ट्राचा जाणता राजा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याखाली आज या ठिकाणी निकम साहेब दर्शन घ्यायला आणि मंचरचा गावभेट दौरा या ठिकाणी आयोजित केला होता. त्यासाठी निकम साहेब या ठिकाणी आलेले होते. तर मंचरमध्ये या ठिकाणी आज गावभेट दौरा सर्व व्यापारी बंधू, काही शेतकरी बंधू, प्रत्येकाच्या घरी जाऊन काही अल्पसंख्याक समाजाचे लोक, ओबीसी, सर्व जाती धर्मातील लोकांचा आज त्यांनी स्वतः जाऊन डोर टू डोर त्यांनी मुलाखत घेतली.
आणि मुलाखत घेतल्यानंतर त्यांनी सगळ्या लोकांनी भरभरून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मंचर शहरातला आज हा जो दौरा आहे हा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आज या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि ह्या दौऱ्यानिमित्त सर्वांनी हेच सांगितलेलं आहे की निकम साहेब, तुम्ही काय घाबरू नका, आमच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत आणि आम्ही 100% तुम्हाला या ठिकाणी मतदान करू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
शहरामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मित्र पक्ष, सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी, कार्यकर्ते हे या गावातील सर्व लोकांच्या गाठी मळ्यामळ्यात वाढीव पुढे देखील घेतो. हे आपण सर्वांना विनंती करतो की आज प्रतिसाद दिला. तशाच प्रकारे 13 तारखेला 3 वाजता आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा ST स्टँडच्या शेजारी असले बाळासाहेब बागल मैदानावर इथे होणार आहे. तरी आपण सर्वांनी प्रचंड मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहावं विनंती करतो. मला विश्वास आहे की 28 तारखेला देखील मार्केट कमिटीमध्ये खूप मोठी सभा झाली. कोल्हे साहेबांच्या प्रचाराच्या अगोदर देखील पवार साहेब त्या मैदानावरती आले होते. ही न भूतो न भविष्यती अशी सभा देखील झाली आणि ही 13 तारखेची सभा देखील अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये होणार आहे. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार व्हा एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरी.